ठाकरे यांच्या दाव्यावरती भाजपनं पलटवार केलेला आहे. उद्धव ठाकरेंचा दावा खोटारडेपणाचा आहे असं श्रीकांत भारतीय यांनी म्हटलेलं आहे. मुलाला सीएम करण्याची इच्छा लोकांच्या तोंडी घालू नका असं श्रीकांत भारतीय यांनी म्हटलंय.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये मुलाखत देताना असं म्हणलं की देवेंद्रजींनी यांना शब्द दिला होता म्हणे की आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करीन. किती खोटं बोलताय तुम्ही. म्हणाला होता अमितभाई साहेबांनी शब्द दिला, आता सांगतात आहे देवेंद्रजींनी शब्द दिला. अहो, तुमचे पुत्ररत्न माननीय आदित्यसाहेब ठाकरे यावेळेस वरळी विधानसभेमध्ये निवडूनच येणार नाही, मुख्यमंत्री व्हायची गोष्टच दूर राहिली. आणि तुम्ही आता किती खोटं बोलतात आहेत. इतका खोटारडा राजकीय नेता महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झाला नाही.